प्लॅटफॉर्मवर मराठीचा पाठ. कोरगावकर हायस्कूलचे अनोखे प्रयोगशील अध्यापन, थेट रेल्वे स्टेशनवर शिकवला पाठ. कोल्हापूर येथील कोरगावकर हायस्कूलच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी वर्गात न बसता थेट रेल्वे स्टेशनवर मराठीचा पाठ शिकल्याची एक आगळी वेगळी घटना कोरगावकर हायस्कूल, कोल्हापूरमध्ये पाहायला मिळाली. या उपक्रमात इयत्ता आठवीच्या वर्गातील मराठी पाठ्यपुस्तकातील लाखाच्या कोटीच्या गप्पा हा पाठ शिक्षक सदाशिव राहडवळ सर यांनी प्रत्यक्ष रेल्वे स्थानकावर नेऊन शिकवला. या पाठातील पात्रे ज्या ठिकाणी संवाद करतात तेच वास्तव विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळावे यासाठी विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्मवर बसवून शिकवण्याची कल्पना राबवण्यात आली. नंतरचे काही संवाद प्रत्यक्ष रेल्वेत बसून अनुभवले व उर्वरित भाग शिकला. खऱ्या अर्थाने बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो त्यांचे गुरु या कवी सुरेश भट यांनी लिहिलेल्या कवितेची या ठिकाणी आठवण झाली. भाषा शिकवताना पाठ अनुभवायचा असतो, वाचून समजून घ्यायचा नाही. यासाठी वर्गाच्या भिंती ओलांडून स्टेशनवर आलो. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी नाट्यछटेतील पात्रांचे बोलणे, संवाद आणि वास्तवाशी असलेले नाते अधिक परिणामकारक पद्धतीने आत्मसात केले. रेल्वे स्टेशनवरील घडामोडी, आवाज, प्रवासी यामुळे शिक्षणात नवचैतन्य निर्माण झाले. मुख्य वैशिष्ट्ये हे पुढीलप्रमाणे की लाखाच्या कोटीच्या गप्पा पाठ प्रत्यक्ष गप्पांच्या जागी शिकवला, संवाद आधारित अनुभवात्मक शिक्षण, विद्यार्थ्यांचा अभ्यासात व संवाद कौशल्यात वृद्धिंगत परिणाम, बिनभिंतींची शाळा ही संकल्पना प्रत्यक्षात. या प्रयोगशील अध्यापनाचे शैक्षणिक वर्तुळात कौतुक होत असून इतर शिक्षकांसाठीही हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. कोरगावकर हायस्कूलचे प्रयोगशील शिक्षक श्री सदाशिव राहटवळ यांनी हा पाठ प्रायोगिक पद्धतीने घेतला. त्यांना मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक माननीय संजय सौंदलगे सर यांचे लाभले. त्याचबरोबर श्री नागेश हंकारे सर यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूर रेल्वे स्टेशनचे प्रमुख माननीय मेहता साहेब व स्नेहा पाटील मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.